येळकोट येळकोटच्या गजराने मलवडी नगरी दुमदुमली. लक्ष्मी आणि खंडोबा दोन्हीही रथ एका पाठोपाठ रथाच्या पुढं भंडाऱ्याची मनोभावे उधळण सुरू होती. सविस्तर बातमी पाहू. येळकोट येळकोट जय मल्हार. लक्ष्मी आईच्या नावानं चांगभलच्या जयघोषात, भंडारा खोबऱ्याच्या उधळणीत व भक्तांच्या अलोट गर्दीत येथील श्री मल्हारी म्हाळसाकांत रथोत्सव उत्साहात संपन्न झाला. मोक्षदा एकादशीच्या शुभ मुहूर्तावर येथील श्री मल्हारी म्हाळसाकांताचा वार्षिक रथोत्सव असतो. शुक्रवारी सकाळपासून श्रींच्या दर्शनासाठी भक्तांनी गर्दी केली होती. देवस्थानने यावर्षी दर्शन रांगेची व्यवस्था केल्यामुळे कुठेही गडबड झाली नाही. दुपारी 12 वाजल्यानंतर धुपारती झाल्यावर श्रींचे मुखवटे मानकरी, सालकरी, पुजारी वाघे यांच्या उपस्थितीत रथावर नेण्यात आले. मुखवटे नेण्याच्या भक्तिरसाने भरलेला सोहळा अनुभवण्यासाठी प्रत्येकजण धडपडत असतो. मुखवटे नेतेवेळी भाविकांनी एकच जल्लोष केला. मंदिराच्या समोर असलेल्या सज्जावरून भंडाऱ्याची मोठ्या प्रमाणात उधळण केली. श्रींची आरती झाल्यानंतर रथाची ग्राम प्रदक्षिणा सुरू करण्यात आली. काही अंतर गेल्यावर श्री महालक्ष्मीचा रथ ग्राम प्रदक्षिणेत सहभागी झाला. देवाची घोडी, सनई, हलगीचे ताफे तसेच वाद्यवृंदांच्या सहभागाने ग्राम प्रदक्षिणेत एकच उत्साह संचारला होता. निढळ, नवलेवाडी व मलवडी येथील सासनकाठ्या नाचविण्यासाठी तरुणांच्या चढाओढ दिसून येत होती. दोन्हीही रथांवर भक्तिभावाने देणग्या अर्पण करण्यात येत होत्या. मोठ्या उत्साहात संपूर्ण गावासह मानगंगेच्या पात्रातून रथाची ग्राम प्रदक्षिणा निर्विघ्नपणे सायंकाळी पूर्ण झाली. रथांबरोबरच मंदिरामध्येही दर्शनासाठी व देणग्यांसाठी भक्तांनी गर्दी केली होती. दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह अतिशय चोख बंदोबस्त ठेवला होता. Apala avaj news network, Sandeep Jathar, Gondavale.